मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती पंकजा मुंडे यांच्या संदर्भातली. बीडच्या लोकसभा मतदारसंघात भाजपच्या राष्ट्रीय नेत्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. याआधी त्यांच्या बहीण डॉक्टर प्रीतम मुंडे या मतदारसंघाच्या खासदार होत्या, परंतु प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापण्यात आलंय आणि पंकजा मुंडे यांना आता उमेदवारी जी ती देण्यात आली आहे. कुठेतरी पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे, कारण गेल्या 5 वर्षापासून पंकजा मुंडे या राज्याच्या राजकारणातून बाहेर होत्या, दूर होत्या. आता पुन्हा एकदा त्यांनी राजकारणात जी आहे ती जोरदार एंट्री घेतल्याचं आता बोललं जात आहे. पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर आज पहिल्यांदाच त्या बीडमध्ये दाखल झाल्या. यावेळी कार्यकर्त्यांकडून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी आपलं मत जे ते व्यक्त केलं. महाविकास आघाडीच्या वतीने बीडच्या लोकसभा मतदारसंघात ज्योती मेटे यांना उमेदवारी देण्याची चर्चा सुरू आहे. शिवाय ज्योती मेटे यांनी जो आहे तो शरद पवार यांच्या गटात प्रवेश केलेला आहे. तसंच अजित पवार गटातून बजरंग सोनवणे यांनी देखील शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे. यामुळे महाविकास आघाडीकडून कुणाला उमेदवारी मिळते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यावर पंकजा मुंडे यांना विचारलं असता निवडणुकीच्या वेळी जात काढली जाते हे दुर्दैव असल्याचं मत जे त्यांनी व्यक्त केलं. बीडची जी लोकसभा निवडणूक आहे ती ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढली जाणार का असा प्रश्न त्यांना विचारला असता त्यांनी हे उत्तर दिलं होतं. शिवाय मराठा आंदोलनासंदर्भात देखील त्यांनी आपलं मत जे ते व्यक्त केलंय. मराठा बांधवांनी जो निर्णय घेतला होता तो योग्यच होता, परंतु बीड लोकसभा मतदारसंघावर मराठा आंदोलनाचा जो परिणाम आहे तो तितकासा होणार नाहीये, कारण आंदोलनाची दिशा योग्य असण्यासाठी नेतृत्व जे आहे ते ताकदवर असणं गरजेचं आहे असं देखील त्या म्हणाल्या होत्या. दुसरीकडे बीडमध्ये ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळेल की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे, कारण दुसरीकडे अजित पवार गटातून बजरंग सोनवणे यांनी देखील आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटात प्रवेश केलेला आहे. यामुळे पंकजा मुंडे यांच्या समोर आता नेतृत्व कोण करणार हा देखील प्रश्न आहे. पाहूया पुढची बातमी. कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल ईडीकडून अटक करण्यात आली आहे. यांच्या अटकेनंतर आपचे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांकडून देशभरात आंदोलनं आणि निदर्शनं सुरू आहेत. त्यांच्या कारवाईचे पडसाद जे आहेत ते आता धाराशिवमध्ये देखील उमटल्याचं आपल्याला दिसून येत आहे. केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकात इंडिया आघाडीच्या वतीने जे आहे ते आंदोलन करण्यात आले. या आंदोलकांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण पाहूया.
मधली सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपण अभिमानानं आपल्या देशाचं नाव या जगात आहे आणि या सर्वोच्च लोकशाहीमध्ये या देशाचा सगळ्यात मोठा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसचे अकाउंट्स गेली एक महिना झालं सील केलेले आहेत. या देशातील विरोधी पक्षांचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना मागच्या आठवड्यात अटक केली आणि काल दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांचा आवाज दडपण्यासाठी त्यांना काल अरेस्ट करण्यात आलेले आहे. तर हे निवडणुकीच्या तोंडावर मोदी त्यांच्या दडपशाही आणि हुकुमशाहीच्या सर्वोच्च पातळी गाठलेली आहे आणि या देशातील जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या हुकुमशाहीला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आणि या देशातली लोकशाही किती मजबूत आहे हे दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आज काय केलं आपण?
आम्ही या दिल्लीचे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांच्या अटकेचा आज या ठिकाणी आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात इंडिया आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त केलेला आहे. काल आमचे नेते राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी यांनीही या अटकेचा निषेध केलेला आहे. आम्ही त्यांना मोदी सरकारच्या या घटनाबाह्य आणि हुकुमशाही कृतीचा या धाराशिव शहरामध्ये आम आदमी पक्षाच्या पुढाकाराने हा जो निषेधाचा आंदोलन आपण ठेवलेला आहे त्याला आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. आम्ही एकमेकाचे साथ या निवडणुकीमध्ये आणि देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही एकमेकाच्या सोबत आहोत हा संदेश देण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. या जगा.
अशा प्रकारे अरविंद केजरीवाल यांच्या अटकेनंतर कार्यकर्ते आपल्याला सगळीकडे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पाहूया पुढची बातमी. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून गुन्हेमुक्त गाव या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाअंतर्गत ज्या गावांमध्ये जास्त गुन्हे घडतायत, जास्त आत्महत्येच्या घटना घडल्या असतील, जिथे महिलांविरुद्ध जास्त गुन्हे घडले असतील, अशा 25 गावांना गुन्हेगारीपासून मुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही बैठक काल आयोजित करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या धाराशिवमधील कार्यालयात या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला पोलीस अधीक्षक आणि इतर पोलीस अधिकारी जे आहेत ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये जलयुक्त शिवार, आरोग्य आणि शिक्षण, वन विभाग, नर्सरी तयार करणे, अंधश्रद्धा निर्मूलन, फळबाग लागवड, भाजीपाला लागवड, सेंद्रिय भाजीपाला तसंच विविध शेतमालाची विक्री आणि उत्पन्न करणे, शेतकऱ्यांना येणाऱ्या विविध अडचणी असतील किंवा विद्युत पुरवठ्यासंबंधीच्या अडचणी असतील, पाणी पातळी असतील, जातीय विषय असतील, ग्राम सुरक्षा दल स्थापन करणे असेल किंवा गावागावात CCTV बसवणे, खेळांचे आयोजन करणे, असे विविध उपक्रमांबाबत जे आहेत ते सखोल चर्चा करण्यात आली. तसेच कृषी विभागाचे जिल्हा अधिकारी रवींद्र माने यांच्यातर्फे विविध कृषी योजना ज्या आहेत त्यांच्याबद्दल माहिती सांगण्यात आली. तसेच पोलीस अधीक्षक यांनी राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती देखील या इथे देण्यात आली आहे. या बैठकीला पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली इतर पोलीस स्थानकाचे जे अधिकारी होते आणि पोलीस होते हे उपस्थित होते. तसेच अनेक सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी देखील या बैठकीस उपस्थित होते. या उपक्रमात सहभाग घेऊन प्रत्येकाने किमान 25 गावे तरी गुन्हेगारी मुक्त करावी असा ठराव जो आहे तो या बैठकीमध्ये संमत करण्यात आलेला आहे. पाहूया पुढची बातमी.
मेंढ्याचे पैसे दिले नाहीत म्हणून एका तरुणाचं अपहरण केल्याची घटना धाराशिवमध्ये घडली आहे. सदर तरुण हा त्याच्या वडिलांसोबत जात असताना पिकअपमधून येऊन काही कर्नाटकमधील तरुणांनी या तरुणाचं अपहरण केलंय. या विरोधात आता नळदुर्ग पोलीस स्थानकात त्या मुलाच्या वडिलांनी जी ती तक्रार दाखल केली आहे. या मुलाचं अपहरण झाल्याचं या वडिलांनी आपल्या तक्रारीमध्ये असं सांगितलंय. या अज्ञात व्यक्तींविरोधात आता नळदुर्ग पोलीस स्थानकात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक आणि फॉलो करा.